तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इंग्रजी नवीन वर्षानंतर जो पहिला सण येतो तो मकर संक्रांती असतो. भले आपलं मराठी नवीन वर्ष हे चैत्र महिन्यात असलं तरी सुद्धा दैनंदिन आयुष्यातलं जो काही कारभार आहे तो आता 2025 मध्येच आपण त्याच्यात सामील झालो आहोत. आता 2025चा सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला सण म्हणजेच अर्थात मकर संक्रांती. खरं तर मकर संक्रांती हा 3 दिवसाचा सण असतो. पहिला दिवस भोगी, नंतर मकर संक्रांती आणि असतं किंक्रांत, ज्याला काही ठिकाणी कर असं सुद्धा म्हटलं गेलं आहे. दरवर्षी संक्रांत ही 13, 14, 15 किंवा 14, 15, 16 ह्या 3 दिवसाच्याच कालावधीमध्ये येते. खरं तर सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला मकर संक्रांती असं म्हटलं गेलं आहे. खरं तर दर महिन्याला सूर्य आपला राशी बदल करत असतो, पण जेव्हा तो मकर राशीमध्ये येतो तेव्हा त्या दिवसाला मकर संक्रांती असं म्हटलं गेलं आहे आणि नंतर उत्तरायण सुरू होतो. आता ह्या मकर संक्रांतीचा पुण्यकाळ काय आहे, मकर संक्रांती शुभ आहे किंवा अशुभ आहे? आधीच्या काळी भाट लोक यायचे आणि आपल्याला संक्रांत सांगायचे. गावाकडे अजूनही ती पद्धत आहे, पण शहराकडे अशी पद्धत बघितल्या जात नाही किंवा कदाचित ती आता थांबली असावी. तर आज मी तुम्हाला तेच काम सांगणार आहे की ह्या वर्षीची संक्रांत नेमकी आहे तरी कशावर, शुभ आहे का? सगळ्यात आधी संक्रांत हा सवाष्णीचा सण मानला गेला आहे. तो शुभ अशुभ असं अजिबात नाही. आधीच्या काळी किंवा आत्ताही असं बघितलं जातं की संक्रांतीच्या दिवशी मग संक्रांत कशावर आली आहे, मुलावर आहे, माणसावर आहे, बाईवर आहे, मग त्या गोष्टी पाळायच्या किंवा आपल्या मुलाला बाहेर जाऊ द्यायचं नाही. जेव्हा तो पतंग उडवत असतो तेव्हा आपलाही जीव एकदम कासावीस होतो की तो नीट पतंग वगैरे उडवत असेल की नाही. ह्या सगळ्या गोष्टी आधीच्या काळी चालायच्या. आताही गावोगावी ती पद्धत आहे की नेमकी संक्रांत कशावर आहे, काय आहे, याचा सुद्धा विचार केला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आता आपण संक्रांत, सगळ्यात आधी तर संक्रांती ही देवी आहे आणि ती दरवर्षी कुठल्या वाहनावर, कुठलं शस्त्र, कुठल्या रंगाचं रंग तिने परिधान केला आहे त्या वर्ज्य मानल्या गेल्या आहे. पण काही ठिकाणी असं सुद्धा आहे की जी संक्रांती जी साडी परिधान करते, ज्या रंगाची साडी परिधान केली जाते ती शुभ मानली गेली आहे आणि काही ठिकाणी त्याच रंगाची साडी परिधान केली जाते. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी प्रथा आहे. आपण आपलीच प्रथा पाळावी. मी काय म्हणते, कोणी काय म्हणतं याच्यापेक्षा तुमची जी प्रथा आहे ती पाळायची असते. कारण संक्रांत, आता संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकाला काळा रंग घातला जातो. आता हा काळा रंग हळदी कुंकाला आपण खूप घाबरतो, नको बाई काळा नाही, पण प्रत्येक रंगामध्ये आपला स्वतःचा ऑरा आहे. प्रत्येक रंग हा तितकाच शुभ मानला गेला आहे. हा रंग वाईट आहे, तो रंग चांगला आहे, तर ही कन्सेप्ट तुम्ही आधी मनातून काढून टाका. तर आता आपण बघूया की ही नेमकी 2025ची संक्रांत आहे तरी कशावर आणि आपल्याला त्याचा काय फायदा होणार. मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 शके 1946 पासून कृष्ण एक रोजी 8:54 पासून 8:45 पर्यंत असणार आहे. संक्रांती ही स्वतः एक देवी असून ती ज्यावर बसलेली आहे त्या गोष्टी वर्ज्य मानल्या गेल्या आहे. आता संक्रांती देवीचे संक्रमण हे बालकरणावर होत असून त्यांचं वाहन वाघ आहे तर उपवाहन हे घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, शस्त्र गदा धारण केले आहे आणि केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारिका असून वासाकरिता जाईची फुलं घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला असून वयाने ती कुमारिका आहे आणि ती बसलेली आहे. वासाकरिता जाईची फुलं घेतली आहे आणि जाती सर्प असून तिने मोती धारण केला आहे. वर नाव व नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त 45 असून ती ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्येकडे पाहत आहे. अशी आहे संक्रांत. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतील, मग जो पिवळा रंग आहे तो वाईट आहे का? तर असं अजिबात नाही आहे. प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते. काही ठिकाणी त्या रंगाची साडी परिधान केली जाते, काही ठिकाणी परिधान केली जात नाही. तर मकर संक्रांतीची कथा अशी सुद्धा आहे की मकर संक्रांतीच्या अनेक कथा आहेत. त्याच्यामधली एक कथा अशी सुद्धा आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने संकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि सर्व प्रजेला तिने सुखी केले होते. त्या दिवशी सूर्य हा मकर राशीत होता, म्हणून या दिवसाला मकर संक्रांती असं सुद्धा म्हटलं गेलं आहे. दुसरी एक कथा अशी सुद्धा आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंनी राक्षसाचा वध केला होता आणि त्याचं मस्तक हे मंदार पर्वतावर ठेवलं होतं किंवा पुरलं होतं. तर <clears throat> राक्षसाचा वध केल्यामुळे वाईट शक्तींचा आणि नकारात्मकतेचा नाश झाला. म्हणून तर ह्या दिवशी आपण तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणत असतो. आयुष्यात किंवा नात्यामधली जी काही कटुता आहे, जे काही वादविवाद आहे ते कमी व्हावे म्हणून हा सण सगळ्यांना एकत्र आणण्याचा असतो. आता ह्या संक्रांतीची सुरुवात ही भोगीने होते. भोगी हा दिवस तेवढाच महत्त्वाचा असतो, कारण भोग भोगण्यासाठी उपभोग घेण्याचा हा दिवस असतो. आता भोगीच्या दिवशी बऱ्याच गावात बऱ्याच समाजात वेगवेगळी प्रथा आहे. काही ठिकाणी मिक्स भाजी केली जाते. आता ही मिक्स भाजी जर आपण विज्ञानाच्या दृष्टिकोनाने पाहिली तर ही मिक्स भाजी एकत्र करून आणि आपण जी बाजरीची भाकर करतो त्याच्यामध्ये तीळ आणि कूट टाकून ती भाजी बनवली जाते की जेणेकरून आपल्या शरीरासाठी महत्त्वाची असते. आता ही भोगीची भाजी कशी बनवायची, तर सगळ्या भाज्या आपल्याला मिक्स करायच्या असतात. आता ह्या सगळ्या भाज्यांचं एकत्रित म्हणजे वाटाण्याच्या शेंगा, मटार, गाजर, वांगी, घेवडा, वालाच्या शेंगा, हरभरा, तीळ हे सगळ्या भाज्या एकत्रित करायच्या आणि त्यात तिळीचं कूट घालून ती भोगीची भाजी बनवायची असते आणि तीळ घालून बाजरीच्या भाकरी सुद्धा करायच्या असतात. प्रत्येक गावात प्रत्येक समाजामध्ये याचं आपापलं आपापलं वैशिष्ट्य आहे. आता याबद्दल थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगते. त्याच्याच बरोबर दुसरा दिवस हा संक्रांतीचा असतो, ज्याला सगळ्यात महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे, कारण याच्यानंतरच रथसप्तमी रथसप्तमीपर्यंत आपल्याला हळदी कुंकू करायचं असतं. आता संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजेला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. सुगड पूजा हा सवाष्णीचा सण मानला गेला आहे. प्रत्येकीने आपल्या नावाचे 5 बोळके किंवा सुगड किंवा खण हे आपल्याला पूजायचे असतात. आता त्याच्याबद्दल पण थोडक्यात माहिती येईलच. संक्रांतीच्या दिवशी, ह्या संक्रांतीच्या 3 दिवशी आपण आहे ना वाईट बोलणं टाळावं, कोणाशी भांडण करणं टाळावं, झाडे तोडणं टाळावं किंवा कोणाशी अपशब्द बोलणं. काही ठिकाणी तर गाईचं दूधसुद्धा काढल्या जात नाही, ज्याला आपण ब्रश करणं काही ठिकाणी आहे अजूनही नियम की किंक्रांतीच्या दिवशी काही ठिकाणी 3 दिवशी ब्रश करत नाही. मग तुम्ही म्हणाल आता ब्रश करत नाही मग काय करायचं, तर प्रत्येकाच्या रूढी परंपरा वेगळ्या असतात. ज्या कथेमध्ये सांगितलं आहे ते मी तुम्हाला सांगते, याचा अर्थ असा नाही की तुम्ही ब्रश करू नका, पण हो तुम्ही लिंबाच्या काडीने सुद्धा तुमचे दात स्वच्छ करू शकता. प्रत्येकाची आपापली वैयक्तिक अडचणी असतात, वैयक्तिक समस्या असतात. तुम्हाला वाटलं तर तुम्ही पाळावं, नाहीतर सोडून द्यावं. तर संक्रांत हा दिवस तेवढाच महत्त्वाचा आहे. या दिवशी आपण आकाशाकडे बघत असतो आणि पतंगीचा आनंद घेत असतो. त्याच्याच बरोबर तिसरा दिवस किंक्रांत, ज्याला कर म्हटली जाते. किंक्रांतीच्या दिवशी कुठलेही शुभ काम करू नये. किंक्रांतीच्या दिवशी आवर्जून कटकटी, भांडण ह्या गोष्टी टाळाव्या. ह्या संदर्भात सुद्धा सगळी माहिती सविस्तर येईल. त्याच्याच बरोबर ह्या संक्रांतीच्या कालावधीमध्ये आपण बोरन्हाण करत असतो, हळदी कुंकू करत असतो. तर ते बोरन्हाण कसं करायचं, हळदी कुंकू कसं करायचं त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगते. लहान मुलांचे 5 वर्षापर्यंत बोरन्हाण करायचं असतं. आता याचं कारण तुम्हाला सांगते, बोरन्हाण का केलं जातं. तर असं म्हटलं जातं की लहान मुलांचं जेव्हा बोरन्हाण करतो तो येणारा ऋतू त्यांना बाधत नाही, त्यांना कुठल्याही गोष्टीचा त्रास होत नाही. मग त्याच्यामध्ये बोरं असो, लाया बत्ताशा असो, यांनी त्यांना आंघोळ घातली जाते. मुलांना काळे कपडे घातले जातात, त्याच्याचबरोबर त्यांना हलव्याचे दागिने घातले जातात. लग्नानंतर पहिला सण संक्रांत काही ठिकाणी माहेरी साजरा केला जातो. मुलगी आईकडे जाते, आई तिला वाण देते. मग स्वतःच्या इच्छेप्रमाणे ते वाण असतं. तुम्हाला जे असेल, जर तुमच्या मुलीची पहिली संक्रांत असेल तर नक्कीच तिला वाण द्या. काळ्या रंगाच्या साड्या घातल्या जातात. काही ठिकाणी असं असतं की नको बाई, माझा पहिला सण आहे, मग मी काळ्या रंगाची साडी कशी घेऊ, किंवा काळं कोणी मोस्टली टाळतं. पण खरं सांगू का, काळ्या रंगाचं वस्त्र का परिधान केलं जातं? संक्रांतीनंतर थंडी वाढते, त्याच्यामुळे त्या थंडी आपण जेव्हा संक्रांतीच्या दिवशी काळा रंग जेव्हा परिधान करत असतो तेव्हा सूर्याकरण ज्या काही किरणं आपल्याला मिळतात, काळा रंग असा असतो ना की त्या सगळ्या वाईब्स खेचून घेतो. मग ते जे किरण आहे ना त्या काळ्या रंगाद्वारे आपल्या शरीराला जातात. बघा, पांढरा रंग असो किंवा कुठला पण रंग असो, काळा रंगाचा आपण जेव्हा ड्रेस घालतो, साडी घालतो तर आपल्याला पटकन ऊन लागतं. त्याचं कारणच हे आहे. आणि आता आपल्याला जास्त उन्हाची गरज आहे ह्या संक्रांतीच्या कालावधीमध्ये किंवा पौष महिना.
हा महत्त्वाचा मानला गेला आहे सूर्यदेवाच्या उपासनेसाठी. सूर्यदेव हे सगळ्यात महत्त्वाचे आहे आणि दररोज आपण सूर्याला अर्घ्य दिलं पाहिजे, जल अर्पण केलं पाहिजे. नाही शक्य होत तर पौष महिन्यात आवर्जून न चुकता आपल्याला सूर्यदेवांना हे जल अर्पण करायचं आहे. आता हे जल तुम्ही फक्त पाणी घेऊन अर्पण केलं किंवा त्याच्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू एक फूल घेऊन अर्पण केलं आणि ओम घृणी सूर्याय नमः ह्या मंत्राचा मंत्र जप जरी केला तरी चालेल. नाही शक्य होत तर भोगी, संक्रांत आणि कर ह्या तीन दिवशी आवर्जून सूर्याला अर्घ्य अर्पण करा, सूर्याला जल अर्पण करा. आणि असं म्हटलं जातं की संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव हे आपले पुत्र शनिदेव यांना भेटायला येतात. म्हणून शनीची महादशा साडेसाती जरी असेल तरी सुद्धा सूर्यदेवाची उपासना करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि खरं जर सायंटिफिकली पाहायला गेलं तर व्हिटॅमिन डी, महिला असो मुलं असो, आपल्याला व्हिटॅमिन डीची खूप जास्त कमतरता असतं, ज्याला ड जीवनसत्व असं म्हटलं जातं. आणि ते सूर्याच्या जे कवळं ऊन आहे, दुपारचं 12चं ऊन नाही, सूर्याचं जे कवळं ऊन आहे ते घेतल्यावर आपल्याला व्हिटॅमिन डी खूप जास्त प्रमाणात, ड जीवनसत्व खूप जास्त प्रमाणात मिळतं. म्हणून तर बाळ जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्याला उन्हात ठेवलं जातं. उन्हात ठेवणं म्हणजे कवळ्या उन्हात 8 साडेआठच्या उन्हामध्ये त्याला ठेवलं गेलं जातं, 7:30 ते 8:30च्या दरम्यान ठेवलं गेलं जातं, अशी ती प्रथा आहे. म्हणून सायंटिफिकली बघायला गेलं तर संक्रांत हा खूप चांगला सण आहे आपल्या शरीरासाठी, आपल्या दैनंदिन आयुष्यासाठी. आणि असं बघायला गेलं तर संक्रांत कोणाचा वादविवाद असेल, कोणाचा रुसवा फुगवा असेल तर नक्कीच संक्रांतीच्या दिवशी एकत्रित येऊन हा सण साजरी करायची पद्धत असते. तर ह्या संक्रांतीबद्दल आपण माहिती घेतली. आता पिवळा रंग वर्ज्य आहे का? संक्रांती देवीनी जो रंग घातला आहे तो घालायचा नाही का? बघा, प्रत्येकाकडे वेगवेगळी प्रथा असते, वेगवेगळे नियम असतात. खरं तर कुठलाच रंग अशुभ नाही आहे. संक्रांतीच्या दिवशी महिला काळा रंग घालून सुद्धा हळदी कुंकू करतात, कुठलाच रंग वर्ज्य नाही आहे. मग आता पिवळा रंग घातला तर बापरे, मग आता तुम्ही बऱ्याच वेळा असं होतं की महिलांना खूप लेट कळतं आणि आपण संक्रांतीच्या दिवशी पिवळा रंग घालतो, मग काही वाईट होणार आहे का, काहीतरी अपशगुन होणार आहे का? नाही, कुठलाच देव कधीच कोणाचं वाईट करत नाही. जे काही आयुष्यात चांगलं वाईट घडतं ते आपल्या कर्माने घडतं. म्हणून पिवळ्या रंगाची साडी घातली तर मग माझं वाईट होईल असं काहीच नाही आहे. आजही बऱ्याच गावाकडे अशी प्रथा आहे की ज्या रंगाची साडी देवीने परिधान केली आहे त्याच रंगाची साडी स्त्रिया सुद्धा परिधान करतात, असं आहे. तर तुमच्याकडे जे नियम आहेत ते तुम्ही पाळावं ना की मी काय सांगते कोणी दुसरं काहीतरी सांग की हा रंग चुकून घालू नका, काहीच होत नाही. तुम्ही संक्रांतीच्या दिवशी बायकांनी काळे रंग घालून हळदी कुंकू केला आहे त्यांचं वाईट झालंय का नाही. पण आपण काय म्हणतो की सवाष्णीचा सण आहे, काळ्या रंगाची साडी नको घालायला, मग आपण लाल, पिवळा, हिरवा. आपण जेव्हा देवीला खणाची साडी घेऊन जातो तेव्हा पिवळा रंग किती महत्त्वाचा असतो, किती पवित्र मानला गेला आहे. हिरवा, लाल, पिवळा. तर हा रंग शुभ अशुभ असं नाही आहे. तरी सुद्धा मनात शंका कुशंका असेल की नको, जर तो रंग वर्ज्य सांगितला आहे तर तो घालूच नाही, तर तुमची इच्छा, तुम्ही घालू शकत नाही हा, पण ते घालून चुकून घातला तर काहीतरी होईल, तर काहीही होत नाही. तर ह्या पद्धतीने आपल्या सगळ्यांना येणारी संक्रांत चांगल्या पद्धतीने साजरी करायची आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.